नमस्कार, Deshmukh Kitchenमध्ये मी संगीता देशमुख आपले स्वागत करते. मी आज तुम्हाला खूप दिवसांनी रेसिपी दाखवणार आहे. तर यामध्ये मी आज दाखवणार आहे गुळाचा गाजर हलवा. तर त्यासाठी मी हे 600 ग्रॅम गाजर घेऊन त्याची सालं काढून किसून घेतलेली आहे. हे अर्धा लिटर दूध आहे, साहीसह घेतलेलं आहे. हा 200 ग्रॅम पिवळा गूळ आहे. इथे तूप घेतलेलं आहे, वेलची पावडर आहे आणि बदाम, काजू आणि पिस्ताचे काप घेतलेले आहे. तर मी इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपण हे 2-3 चमचे तूप घालून घेऊया आणि छान हा जो गाजरचा किस आहे तो आपण छान परतून घेऊया तुपामध्ये. हा गाजरचा किस आपण कढईमध्ये घेतलेला आहे. आता आपण छान तुपावरती याला परतून घेऊया. आपण छान असं 2-3 मिनिट हा तुपावरती गाजरचा किस परतवून घेतलेला आहे. तर छान असा हा किस गाजरचा परतून झालेला आहे. आता आपण हे दूध घालून घेऊया. हे बघा, साहीसह हे दूध आहे. तुम्ही अगदी याला खवा पण घालू शकता. छान आता ह्या दुधामध्ये हे शिजवून घेऊया. याला 20 मिनिट तरी छान पूर्ण शिजेपर्यंत लागेल. तर आपल्याला हे सतत असं हलवत राहायचं आहे जोपर्यंत हे पूर्ण दूध अटत नाही तोपर्यंत. दूध छान असं अटलेलं आहे पूर्णपणे. तर आता आपण यामध्ये गूळ घालून घेऊया. तर मी हा 200 ग्रॅम बारीक कापून घेतलेला गूळ आहे. तुम्ही यामध्ये अजून 50 ग्रॅम सुद्धा ॲड करू शकता गूळ. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि शक्यतो असा पिवळा गूळ वापरा, म्हणजे हलव्याचा रंग पण छान येतो. आता आपण गूळ घालून छान परत थोडासा परतून घेऊया छान. गूळ आपण मिक्स करून घेतलेला आहे. अजून 10 मिनिट याला छान असं घट्ट होऊ देऊया. तर मी इकडे ही फोडणीची कढई ठेवलेली आहे. आता आपण हे ड्रायफ्रूट्स पण थोडेसे तुपावरती छान असे क्रंची करून घेऊया.
हे ड्रायफ्रूट्स पण छान भाजल्या गेलेले आहे. आता आपण गॅस बंद करूया. गूळ पण यामध्ये छान असा घट्ट झालेला आहे. आणि आता आपण ही वेलची पावडर टाकूया आणि परत थोडंसं हे तूप मी घातलं आहे आणि हे बदाम, काजू, पिस्ताचे काप थोडेसे घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. आपला हलवा बनवून तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता रंग पण खूप छान आलेला आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर आता आपण यावरती थोडेसे पिस्त्याचे काप ठेवूया. तर हा बघा आपला गुळाचा हलवा बनवून तयार आहे. एकदम छान लागतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा. धन्यवाद.